नमस्कार, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण ऑप्शनच्या काही बेसिक टर्मिनॉलॉजीज बघणार आहोत. put म्हणजे काय, CALL म्हणजे काय, स्ट्राईक प्राइस म्हणजे काय, स्पॉट प्राइस म्हणजे काय, put घेतला तर काय होतं, CALL घेतला तर काय होतं, मार्केट बुलिश असेल तर काय बाय करायचं, put की CALL, मार्केट बेरिश असेल तर काय बाय करायचं, कधी कोणती गोष्ट सेल करायचं, हे आज आपण बघणार आहोत. व्हाईट बोर्डवर जाऊया आपण. मार्केटमध्ये तीन सिच्युएशन असतात. पहिली बुलिश, दुसरी बेरिश आणि तिसरी साइडवेज. या तीन सिच्युएशनच्या पलीकडे मार्केट कधीच जात नाही. एक तर वर जाईल, खाली जाईल, नाही तर तिथल्या तिथे रेंगाळेल. ओके, जर समजा मार्केट वरती जात असेल तर कॉलचा जो ऑप्शन आहे तो वरती जातो. ओके, CALL आणि put या दोन अशा गोष्टी आहेत मार्केटमध्ये ज्याच्या थ्रू आपण ऑप्शनचं बायिंग आणि सेलिंग करू शकतो. CALL बाय करणे म्हणजे आपण मार्केटवर बुलिश असणे. जेवढा तुमचा स्ट्राईक प्राइस, म्हणजे जर तुम्ही निफ्टी घेतला असेल, रिलायन्स घेतला असेल, त्याचा जो मेन चार्ट आहे तो मेन चार्ट जेवढा वर जाईल तेवढं तुमची कॉलची प्राइस वाढेल. put म्हणजे काय, जेवढा तो मेन चार्ट खाली येणार तेवढी तुमची put ची प्राइस वाढणार. आधी आपण एनएसईच्या वेबसाईट वर जाऊन बघूया स्ट्राईक प्राइस म्हणजे काय किंवा ऑप्शन चेन दिसते कशी. Simple N S E option chain मी टाकलं आणि या ठिकाणी मला एनएसईच्या वेबसाईट वरती ऑप्शन चेन मिळालेली आहे. आता एनएसईच का मी प्रिफर केलं तर मार्केटमध्ये जेवढ्या पण वेबसाईट्स आहेत त्या एनएसई वरून डाटा घेतात आणि स्वतःचा डेटा अपडेट करतात. ओके, त्याच्यामुळे एनएसईचा डाटा हा आपल्याला कायम वीस ते तीस सेकंद अर्ली मिळतो. त्याच्यामुळे मी जेव्हा ऑप्शन चेन रीड करते त्यावेळेस एनएसईच्या वेबसाईटवर जाऊन डायरेक्टली ती रीड करते. आता जर या ठिकाणी बघितलं तर ही ऑप्शन चेन आहे निफ्टीची, या ठिकाणी लिहिलेलं आहे निफ्टी. सिलेक्ट सिम्बॉल, ह्याच्यामध्ये तुम्हाला जो पण पाहिजे, रिलायन्स, बजाज फायनान्स, अशोक लेलँड, त्याच्यानंतर इकडे आहे गेल, कोल इंडिया वगैरे, एच सी एल टेक, ज्या पण टॉप टू हंड्रेड कंपन्याज आहेत ज्यांच्यामध्ये लिक्विडिटी जास्त आहे असे stock आपल्याला फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये ट्रेड करता येतात. आणि हे स्पेसिफिकली लिक्विडिटी जास्त आहे हे stock कोण सिलेक्ट करतं किंवा कोण ही ऑप्शन चेन अपडेट करत असते, तर नॅशनल stock एक्सचेंज ही ऑप्शन चेन प्रत्येक वेळी अपडेट करत असते. याच्यावरून आपल्याला समजू शकतं की मार्केटमध्ये किती बायर्स आहेत आणि किती सेलर्स आहेत. जो पण तुमचा stock आहे किंवा इंडायसेस आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, किंवा जर सिम्बल माहिती असेल तर सिम्बल वर जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर डेट ऑफ एक्सपायरी, प्रत्येक एक्सपायरीची वेगवेगळी ऑप्शन चेन असते. आता इकडे काय लिहिलंय, सोळा जून, म्हणजे येणाऱ्या वीक मध्ये जी ऑप्शन चेन आहे ती तुम्हाला आता इथे दिसते. जर तुम्हाला पुढच्या ऑप्शन चेन मध्ये काय होतंय हे जर तुम्हाला बघायचं असेल तर इकडे आहे तेवीस जून, तेवीस जून सिलेक्ट केलं, ही ऑप्शन चेन चेंज झाली. ओके, आता आपण नियरेस्ट एक्सपायरीवर काम करूया. हे आहे सोळा जून. ओके, त्याच्यानंतर एखाद्या स्पेसिफिक स्ट्राईक प्राइसचं जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ती स्ट्राईक प्राइस पण टाकू शकता आणि त्याचा ओ I data वगैरे हे जे खालची शीट आहे ती तुम्ही स्पेसिफिक एखाद्या स्ट्राईक प्राइस साठी पण बघू शकता. ओके, आता इथे मी काल परवाच्या लेक्चरमध्ये underlying index, okay, underlying index म्हणजे अंडरलेईंग असेट कोणता आहे, ही शीट कशावरून अपडेट होते तर निफ्टी फिफ्टीच्या चार्ट वरून ही शीट चेंज होत आहे. आता अंडरलेईंग असेटची जी किंमत असेल त्याच्या अनुसार हे सगळं एका एका सेकंदाला व्हेरी होत असतं. ओके, तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथे वेगवेगळे कॉलम्स आहेत. या कॉलम्स मध्ये काय लिहिलेलं आहे, या साईडला कॉलचा डेटा आहे, ही स्ट्राईक प्राइस आहे, स्ट्राईक प्राइसच्या डाव्या साईडला कॉलचा डेटा आहे आणि उजव्या साईडला पुटचा डेटा आहे. ओके, तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॉल म्हणजे जर मार्केट वर जात असेल तर हे कॉल्स आहेत यांची प्राइस वरती जाणार, put म्हणजे जर मार्केट खाली जात असेल तर put ची प्राइस वाढत जाणार. ओके, कॉल आणि put काय आहे तर मीडिया आहे ज्याच्या थ्रू आपण बाइंग आणि सेलिंग करू शकतो ऑप्शन मध्ये. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय इकडे स्ट्राईक प्राइस आहे. आता सध्याला निफ्टी कितीवर आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतंय पंधरा हजार सातशे बत्तीस रुपयांवर निफ्टी आहे. ओके, त्याच्यामुळे ही जी स्ट्राईक प्राइस आहे ती आता सध्याला आहे पंधरा हजार सातशे पन्नास रुपये. ही झाली स्ट्राईक प्राइस. आता याच्यामध्ये काय आहे, दर पन्नास रुपयांच्या अंतराने ही स्ट्राईक प्राइस व्हेरी झालेली आहे. आता इकडे बघा पंधरा हजार एकशे पन्नास रुपये, याच्यामध्ये पन्नास रुपये ऍड केले तर पंधरा हजार दोनशे, आणखीन पन्नास ऍड केले पंधरा हजार दोनशे पन्नास, त्याच्यानंतर पंधरा हजार तीनशे. म्हणजे दर पन्नास रुपयांच्या अंतराने आपल्याला स्ट्राईक प्राइसेस दिलेले आहेत. याला काय म्हणायचं, स्प्रेड असं म्हणतात. ओके, ही एक पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइस झाली आणि हे बाकीचे सगळे मिळून काय आहेत, स्प्रेड. जर समजा तुम्हाला एखाद्या स्प्रेडवर काम करायचं आहे, तुम्ही खूप नंतरचा put बाय केला तर कोणत्या स्प्रेडचा केला तर तुम्ही हे बोलू शकता पंधरा हजार चारशेचा मी लांबचा स्प्रेड बाय करून ठेवलेला आहे, या प्रकारे तुम्ही बोलू शकता. ओके, हे झाले तुमचे स्प्रेड. स्प्रेड मधलं अंतर हे एनएसई डिफाईन करते, त्याच्यामध्ये आपलं काहीही नाहीये, इथे आपण कुठे सिलेक्ट करू शकत नाही, हे प्री डिफाईन आहे. पन्नास रुपयांच्या अंतराने एनएसई आहे. त्याच्यानंतर रिलायन्स वगैरे यांचे आपण जर आता बघितले इकडे, ठीक आहे, बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टी मध्ये बघा दर शंभर रुपयांच्या अंतराने इकडे वेगवेगळे स्प्रेड आहे, तीस हजार सहाशे, तीस हजार सातशे, तीस हजार आठशे, हे वेगवेगळे शंभरच्या अंतराने स्प्रेड आहेत. तर प्रत्येक स्ट्राईक प्राइसचे स्प्रेड्स वेगळे असतात. तर सांगण्याचा उद्देश हा प्रत्येक इंडायसेस किंवा stock चे स्प्रेड्स जे आहेत ते वेगळे असतात. आता या साईडला जर बघितलं तर हा पूर्ण कॉलचा डेटा आहे आणि हा पूर्ण put चा डेटा आहे. आता आपण सर्वात पहिल्यांदा बघूया कॉल बाय कधी करायचा आणि कॉल सेल कधी करायचा. ओके, जर समजा आता जसं मी इथे सांगितलं, हा तुमचा ओरिजिनल चार्ट आहे. ओके, हा निफ्टीचा चार्ट आहे तुमचा. इथून हा चार्ट हा वरती चाललेला आहे, या ठिकाणी रेझिस्टन्सला आलेला आहे, रेझिस्टन्स पासून हा खाली पडायला सुरुवात झाली. ज्यावेळी हा खाली पडणार त्यावेळेस put ची जी प्राइस आहे ही इन्क्रीज होताना दिसणार. जेवढा put वाढणार तेवढा कॉल खाली पडणार. ओके, आता ह्याच्यामध्ये दोन सिनारिओ आहेत, शांत डोक्याने ऐका. जेव्हा stock वरती जातो, जेव्हा stock वरती जातो त्यावेळी कॉलची प्राइस वाढते आणि put ची जी प्राइस आहे ही कमी होते. ओके, जेव्हा एखादा stock किंवा इंडायसेस खाली येते तेव्हा त्याच्या put ची जी प्राइस आहे ही वाढते आणि कॉलची जी प्राइस आहे ही कमी होते. म्हणजे जेव्हा एखादी इंडायसेस वाढणार तेव्हा त्याचा कॉल वाढणार, put खाली पडणार. जेव्हा इंडायसेस कमी होणार त्यावेळेस put वाढणार आणि कॉल कमी होणार. I hope हे दोन टर्म्स क्लिअर झालेले असतील.
आता ह्यालाच अनुसरून पुढचा मुद्दा आहे. कॉल मध्ये ज्यावेळेस आपण जाणार त्यावेळेस आपल्याला दोन ऑप्शन मिळणार, बाय किंवा सेल. ओके, कॉल मध्ये दोन ऑप्शन असणार, बाय किंवा सेल. जर समजा जर समजा आपल्याला कॉलवरच काम करायचं आहे आणि जर stock वरती जातो तर आपण काय करणार, कॉल बाय करणार. पण एखाद्या ठिकाणी एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आला आणि इकडून कॉलची किंमत कमी व्हायला लागली तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, कॉल सेल करू शकता. कॉल बाय कधी करणार, ज्यावेळेस मार्केट वर जातं तेव्हा कॉल बाय करणार. कॉल सेल कधी, मार्केट खाली पडणार त्यावेळेस आपण कॉल सेल करणार किंवा रेजिस्टन्सला आल्यानंतर कॉल सेल करणार. आता ह्याच एक उदाहरण बघितलं तर जर समजा रिलायन्स आपला असेल बावीसशे रुपयाला आणि ह्याचा जो रेजिस्टन्स आहे हा आहे सत्तावीसशे रुपयाला. जेव्हा हा बावीसशे रुपयांपासून वरती निघायला सुरुवात होणार त्यावेळेस कॉलची प्राइस वाढत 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 जाणार. सत्तावीसशे ला आल्यानंतर या कॉलची प्राइस कमी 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 व्हायला लागणार. म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही कॉलवर काम करत असाल तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारे आपण ट्रेड करू शकतो. पहिल्यांदा बाय करू शकतो आणि नंतर कॉल सेल करू शकतो. आणि दुसरा ऑप्शन काय आहे, आधी कॉल सेल करू शकतो आणि नंतर कॉल बाय करू शकतो. ओके, आता या ठिकाणी तुम्ही कॉल बाय केला, या ठिकाणी तुम्ही सेल केला. ओके, जर आणखीन एक रिव्हर्स ट्रेड तुम्हाला करायचा असेल, कॅपिटल तुमचं जास्त असेल, काल सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस एखाद्याकडे असेट जास्त असतो तर त्याच्याकडे पैसा जास्त असतो. जर तुम्हाला कॉल सेल करायचा असेल तर अराउंड तुम्हाला सत्तर ते सत्तर हजार ते वन लॅक रुपीजचं कॅपिटल असायला पाहिजे, तरच तुम्ही कॉल किंवा put सेल करू शकता. कॉल बाईंग साठी मिनिमम तुमच्याकडे एक दहा ते पंचवीस हजार असतील तरी ते खूप झाले. ओके, बाईंग म्हणजे काय आहे, टोकन आहे, आणि सेलिंग म्हणजे काय आहे, असेटचा सेल आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्ही बाय केलं, नंतर सेल केलं, नंतर सेकंड सिनारिओ मध्ये आधी तुम्ही सेल करू शकता, नंतर बाय करू शकता. जर समजा तुम्ही इथे कॉल बाय केला असेल तर इथे सेल करणार. जर तुम्ही एखाद्या वेळी असं बघितलं की अरे वा रिलायन्स आता रेजिस्टन्सला आलेला आहे, तर मग आपण इकडे सेल करून टाकूया. म्हणजे तुम्ही या ठिकाणी काय करणार, कॉल तुमचा सेल करणार. आता एक रिव्हर्स सिनारिओ बघूया. put आपण कधी बाय करायचा आणि put कधी सेल करायचा. ओके, इकडे put बाय आणि सेल. एखादा stock आहे, बजाज फायनान्स घेऊया. बजाज फायनान्स खाली पडत आहे, तर मग या ठिकाणी बजाज फायनान्सची लेवल एक असेल सात हजार दोनशे रुपये, अशी काहीतरी लेवल असेल. तर तुम्हाला आता चांगला अंदाज आलेला आहे की मार्केटमध्ये एक रेजिस्टन्स होता, तिकडून मार्केट रेजिस्ट होऊन खाली पडत आहे. मग त्यावेळेस तुम्ही काय करणार, हा put आहे तो बाय करणार. का बाय करणार? जेवढं मार्केट खाली पडणार त्यावेळेस पुटची प्राइस वाढत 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 जाणार. इकडे त्याने पाच हजार सहाशेचा एक छानसा सपोर्ट घेतला. मग यावेळी तुम्ही काय करू शकता, सपोर्टला आल्यानंतर काय होतं, आपला stock वरती जाणार. तर मग हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे, तर मग यावेळेस तुम्ही काय करू शकता, put जो आहे तो तुमचा सेल करू शकता. जेवढी तुमची स्पॉट प्राइस जी आहे ती वरती जाणार तेवढाच तुमचा put खाली पडणार. ओके, आता या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही काय करताय, put तुमचा सेल करताय. ओके, सपोर्टला आल्यानंतर तुम्ही put सेल करताय, म्हणजे काय, त्याची प्राइस तुम्हाला हाय लेवलला मिळणार. जर समजा एखादा पाच हजार आपण सहाशेचा पाच हजार सहाशेचा put दोनशे रुपयाला मिळत असेल या सपोर्टला आणि तो तुम्ही सेल केला, तर जेवढा तुमचा stock वरती जाणार तेवढा तुमचा put खाली पडणार. इथे दोनशेला तुम्ही सेल केला, हा, हा आला जर समजा एकशे साठ रुपयापर्यंत, तर तुमचा नेट चाळीस रुपयाचा इथे प्रॉफिट होतो. ओके, परत एकदा मी रिपीट करते हे. आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक कॉलचा ऑप्शन आहे आणि एक put चा ऑप्शन आहे. कॉल मध्ये गेल्यानंतर आणखीन दोन ऑप्शन आहेत, बाइंगचा ऑप्शन आणि सेलिंगचा ऑप्शन. ओके, put मध्ये गेल्यानंतर आणखीन दोन ऑप्शन आहेत, put बाय आणि put सेल. ओके, आता याच्यामध्ये हा आपला जर नॉर्मल स्पॉटचा चार्ट बघितला, या ठिकाणी जर stock वरती जात असेल, stock वरती जात असेल तर आपल्या कॉलची प्राइस काय होणार, वरती जाणार. ओके, जर चार्ट वरती जात असेल तर आपल्या कॉलची प्राइस वरती जाणार. ओके, जर समजा चार्ट खाली पडत असेल तर कॉलची जी प्राइस आहे ही खाली पडणार. ओके, म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बाय करत असाल आणि या ठिकाणी जर तुम्ही सेल करत असाल तर म्हणजे थोडक्यात काही, या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही बाय केलं त्यावेळेस जर कॉल तुमचा सत्तर रुपयाला असेल तर इकडून हा वरती जेव्हा रेजिस्टन्सला जाणार तोपर्यंत तुमच्या कॉलची प्राइस नाईन्टी रुपीज झालेली असणार. म्हणजे लोअर लेवलला तुम्ही कॉल बाय करणार आणि हायर लेवलला तुम्ही कॉल सेल करणार. आता सपोर्टला, आता रेजिस्टन्सला आल्यानंतर या ठिकाणी कॉलची प्राइस ही कमी कमी होणार. जेवढा तुमचा स्पॉट खाली येणार तेवढीच तुमची कॉलची प्राइस खाली खाली जात जाणार. ओके, म्हणजे काय, आता रेजिस्टन्सला आल्यानंतर इकडे जर तुम्ही सेल केला आणि ज्यावेळेस आणखीन तो खाली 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 पडत गेला, इकडे छानशा सपोर्टला आला तर या ठिकाणी तुम्ही बाय करणार. म्हणजे जर समजा रेजिस्टन्सला आल्यानंतर हा जर तुमचा कॉल एक साधारण नव्वद रुपयाला असेल आणि परत ज्यावेळेस तो सपोर्टला आला आणि हा कॉल तुमचा एक पंच्याहत्तर रुपयापर्यंत खाली आला असेल तर या ठिकाणी नेट तुमचं पंधरा रुपयांचं प्रॉफिट होतंय. ओके, अशा प्रकारे तुम्ही बाइंग आणि सेलिंग वरती काम करू शकता.
तर आता पुटच्या चार्टमध्ये बघूया आपण. जसं कॉलचं आहे तसंच पुटचं आहे. आता जर हा तुमचा बेस चार्ट असेल आणि तुमचा जर stock खाली पडत असेल ना, तर तुमच्या पुटची जी प्राइस आहे ही वाढत जाणार. जेवढा तुमचा जेवढा तुमचा स्पॉटचा चार्ट खाली पडणार तेवढा तुमचा put वाढत जाणार. आता put एका सपोर्टला आल्यानंतर काय होणार, या ठिकाणी जर बाईंग प्रेशर परत वाढला आणि हा stock वरती गेला तर या पुटची प्राइस ही कमी कमी होणार. जेवढा चार्ट वरती जाणार तेवढा तुमचा put खाली धावणार. म्हणजे थोडक्यात काय, जेव्हा stock खाली पडत होता त्यावेळेस तुम्ही जर शंभर रुपयाला put बाय केला तर त्याची किंमत हा परत सपोर्ट झोन पर्यंत येईपर्यंत दोनशे रुपये झालेली असेल. मग याच्यामध्ये put बायिंग मध्ये तुमचा शंभर रुपयाचा नेट प्रॉफिट झाला. आता या ठिकाणी सपोर्ट झोनला आल्यानंतर हा जर शंभर रुपयाचा चार्ट असेल आणि इथे शंभर रुपयाला तुम्ही put सेल केला, म्हणजे आधी तुम्ही सेल केला आणि नंतर परत हा रेजिस्टन्सला गेल्यानंतर तुम्ही परत याला जर बाय केला तर ह्याच्यामध्ये जर समजा एक साधारण एक साठ रुपयापर्यंत तो आला खाली, तर ह्याच्यामध्ये तुम्ही सेलिंगने एक चाळीस रुपयाचा प्रॉफिट तुमचं काढू शकता. ओके, अशा प्रकारे put आणि कॉलच्या दोन कन्सेप्ट आहे. stock जर बेरिश असेल तर आपल्याकडे दोन ऑप्शन येतात. ओके, stock जर बेरिश असेल तर कोणते दोन ऑप्शन येतात? पहिला ऑप्शन आहे put बाय करणे, put बाय करणे आणि दुसरा ऑप्शन आहे कॉल सेल करणे. आता ह्याच्यामध्ये बघा, इकडे stock खाली पडत होता तर पहिली गोष्ट इथून जी पुटची प्राइस होती ही गेली वाढत. इथे stock खाली पडत होता त्यावेळेस काय झालं, ही पुटची प्राइस वाढत गेली. ओके, त्याच्यामुळे stock जर बेरिश असेल तर या ठिकाणी आपण put बाय करू शकतो. आता या ठिकाणी stock जेव्हा बेरिश झाला त्यावेळेस काय झालं, कॉलची प्राइस जी आहे ही खाली पडत गेली, म्हणून हा सेकंड ऑप्शन काय आहे, कॉल सेल करणे. ओके, stock बुलिश असेल तर आपल्याकडे आणखीन दोन ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन आहे कॉल बाय करणे, कॉल बाय करणे आणि दुसरा ऑप्शन आहे put सेल करणे. ओके, आता या ठिकाणी इन डिटेल एक्सप्लेनेशन देते. इकडे stock वरती जात होता त्यावेळेस आपल्या कॉलची जी व्हॅल्यू होती ही वाढत होती, त्याच्यामुळे मार्केट जेव्हा बुलिश असतं त्यावेळेस आपण काय करू शकतो, कॉल बाय करू शकतो. आता सेकंड ऑप्शन काय आहे तर हा put सेलिंगचा. आपण एक तर put सेल करू शकतो किंवा कॉल बाय करू शकतो. हे दोन तीन वेळा तुम्ही याच्यावरनं गेलात ना की तुम्हाला आपोआप हे समजेल. हे डोक्यामध्ये फिट करायचं, मार्केट बुलिश म्हणजे कॉल बाय किंवा put सेल आणि मार्केट बेरिश म्हणजे put बाय किंवा कॉल सेल. हे दोनच कंडिशन्स आहेत. आतापर्यंत आपण काय काय बघितलं?
स्ट्राईक प्राइस, त्याच्यानंतर स्प्रेड, त्याच्यानंतर N S E option chain. Okay, त्याच्यानंतर आणखीन आपण काय बघितलं इन डिटेल? कॉल आणि put बघितलं. कॉल आणि put कधी बाय करायचं, कधी सेल करायचं, ह्या दोन गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आता आपण जरा नोट्स कडे वळूया. या ठिकाणी डिफरन्स बिटवीन ऑप्शन आणि फ्युचर आहे. डिफरन्स बिटवीन ऑप्शन आणि फ्युचर्स, इथे काही पॅरामीटर्स आहेत. इकडे फ्युचर आहे आणि इकडे ऑप्शन आहे. तर पहिली गोष्ट, investment किती लागते ऑप्शनसाठी आणि फ्युचरसाठी. फ्युचरसाठी आपल्याला पंधरा ते वीस टक्के मार्जिन द्यावं लागतं आणि ऑप्शनसाठी आपल्याला टोकन द्यावं लागतं. ओके, आणि ऑप्शन हा फ्युचर आणि ऑप्शन मधला हायेस्ट पेईंग मार्जिन वाला सेक्शन आहे. इथे जे मार्जिन मिळतं ते खूप जास्त मार्जिन मिळतं. ज्यावेळेस आपण फ्युचरमध्ये काम करतो त्यावेळेस आपण एक लाखभर रुपयामध्ये दहा लाखाचं trading करतो. ओके, पण ज्यावेळेस ऑप्शनमध्ये trading करतो आपण त्यावेळेस दहा हजारामध्ये दहा लाखाचं trading करू शकतो. ओके, जर एक्सपायरीचा दिवस असेल तर आणखीन चीप रेटमध्ये आपल्याला मिळतात. ओके, त्याच्यानंतर व्ह्यू एक्झिक्युशन. जर समजा तुम्ही फ्युचर वरती काम करत असाल तर जर समजा तुमचा व्ह्यू जर बुलिश असेल तर तुम्ही stock तुमचा लॉंग करू शकता किंवा बाय करू शकता. जर तुमचा व्ह्यू बेअरिश असेल तर तुम्ही तुमचा stock शॉर्ट करू शकता किंवा सेल करू शकता. ओके, आता जर ऑप्शनमध्ये तुमचा व्ह्यू जर बुलिश असेल तर तुम्ही कॉल बाय करू शकता आणि put सेल करू शकता, जसं मी आता सांगितलं तुम्हाला तसंच. जर व्ह्यू तुमचा बेरिश असेल तर तुम्ही put बाय करू शकता आणि कॉल सेल करू शकता. आता याच्यामध्ये टाइम इम्पॅक्ट, फ्युचरमध्ये काहीही टाइम डिके नसतो. जो तुमचा स्पॉटचा चार्ट असतो त्याच्याच आसपास प्रीमियम वरती किंवा डिस्काउंट वरती एक दहा रुपयाच्या एक दहा रुपयाच्या फरकाने फ्युचर्स ट्रेड होत असतात. ओके, आता ऑप्शन्समध्ये टाइम डिके नावाची एक गोष्ट आहे. जो तुमचा कॉल किंवा put असतो त्याच्यामध्ये टाइम व्हॅल्यू कन्सिडर केलेली आहे. तर आता ही टाइम व्हॅल्यू काय आहे हे आपण नंतर पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. आता फक्त एवढंच लक्षात ठेवा, जर तुम्ही लांबचा ओटीएम बाय करत असाल किंवा लांबचा एखादा put आणि कॉल बाय करत असाल तर त्याच्यामध्ये टाइम व्हॅल्यू असते, ती टाइमच्या नुसार कमी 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 होत असते. ओके, त्याच्यानंतर प्लेजिंग कॅपिटल. प्लेजिंग कॅपिटल म्हणजे काय? प्लेज करणे, एखादी गोष्ट प्लेज करणे म्हणजे काय? गिरवी ठेवणे किंवा मराठीमध्ये गहाण ठेवणे असं म्हणतात. जर समजा तुमच्याकडे दहा लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर तो तुम्ही गहाण ठेवू शकता. एक ऑप्शन असतो मोस्टली मी शेअरखान यूज करते. शेअरखान वरती एक ऑप्शन येतो की प्लेज your shares, म्हणजे तुम्ही तुमचे शेअर्स गहाण ठेवून त्याच्यावरती मार्जिन मनी यूज करू शकता. म्हणजे एखा एकदा तुम्ही दहा लाखाचा पोर्टफोलिओ दहा लाखाचा पोर्टफोलिओ जर तुम्ही गहाण ठेवला तर त्याच्यावर तुम्हाला अराउंड चार ते पाच लाखाचं कॅपिटल ती लोक देतात. आता हे प्लेज केलेलं जे कॅपिटल आहे हे कॅपिटल आपण फ्युचरमध्ये बायिंग आणि सेलिंग फ्युचरसाठी यूज करू शकतो. ओके, पण ऑप्शनमध्ये हे जे प्लेज केलेलं कॅपिटल आहे ते फक्त ऑप्शन सेलिंगसाठी वापरता येतं. जर तुम्हाला सेल करायचं असेल तरच हा प्लेज मनी तुम्ही यूज करू शकता. पण फ्युचरमध्ये कसं आहे, हा जो प्लेज मनी आहे तो तुम्ही बायिंग आणि सेलिंग दोघांसाठी यूज करू शकता. आता प्राइस डिनॉमिनेशन, फ्युचरच्या प्राइस कशा असतात, प्रीमियम आणि डिस्काउंटमध्ये असतात. ऑप्शनच्या प्राइस कायम प्रीमियम वरती असतात. ओके, म्हणजे थोडक्यात काय, ऑप्शन प्राइसला काय म्हणतात, प्राइस नाही म्हणत, ऑप्शनचा किती रुपयांचा प्रीमियम चालू आहे किंवा किती रुपये प्रीमियम आहे असं इन जनरल विचारलं जातं. त्याच्यामुळे ऑप्शन प्राइस किती आहे असं न विचारता ऑप्शनचा प्रीमियम किती आहे. म्हणजे जर तुमचा स्प्रेड असेल सोळा हजार, सोळा हजाराचा प्रीमियम कितीचा आहे असं जनरली बोललं जातं. ब्रेक इव्हन पॉइंट म्हणजे कधीपासून तुमचं प्रॉफिट सुरू होतं. ओके, कधीपासून तुमचं प्रॉफिट सुरू होतं. ज्यावेळी फ्युचरमध्ये तुम्ही एंट्री घेता, ज्या क्षणी तुम्ही फ्युचरमध्ये एंट्री घेता त्या क्षणापासून तुमचा प्रॉफिट आणि लॉस काउंट केला जातो. ऑप्शनमध्ये काय आहे, टाइम व्हॅल्यू असल्या कारणाने ती टाइम व्हॅल्यू सुद्धा कन्सिडर केली जाते. त्याच्यामुळे ज्यावेळी तुम्ही प्रॉफिट घेता त्यावेळी त्याच्यामध्ये टाइम व्हॅल्यू पण असतो. जो टाइम व्हॅल्यू आहे तो वगळता जो उरलेला मनी असतो तो तुमचा ब्रेक इव्हन पॉइंट, म्हणजे टाइम व्हॅल्यू निघून गेल्यानंतर मग तुमचा प्रॉफिट सुरू होतो. ओके, त्याच्यानंतर रिस्क आणि रिवॉर्ड रेशो. जेव्हा तुम्ही फ्युचरमध्ये काम करता त्यावेळेस अनलिमिटेड रिस्क असते आणि अनलिमिटेड रिवॉर्ड्स असतात. ओके, जर समजा तुमची सोळा हजाराची स्ट्राईक प्राइस असेल तर stock वरतीही जाऊ शकतो आणि खालीही जाऊ शकतो. जर तुम्ही सेल साईडला असाल आणि सोळा हजाराचा जर चौदा हजाराला निफ्टी आला तर दोन हजार रुपये तुमचा प्रॉफिट. ओके, जर तुम्ही स्टॉप लॉस लावणाऱ्यातले नसाल तर सोळा हजाराचा निफ्टी जर अठरा हजारावर गेला तर इकडे दोन हजार रुपयांचा लॉस. त्याच्यामुळे याच्यामध्ये अनलिमिटेड रिस्क आणि अनलिमिटेड रिवॉर्ड्स आहेत. जेव्हा पण आपण फ्युचर आणि ऑप्शनमध्ये ट्रेड करतो त्यावेळेस स्टॉप लॉस हा मॅन्डेटरी आहे. जर विदाउट स्टॉप लॉस जर तुम्ही काम करत असाल तर ते तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे. आता ऑप्शन बाइंगमध्ये लिमिटेड रिस्क आहे आणि अनलिमिटेड रिवॉर्ड्स आहेत. म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही एखादा पन्नास रुपयाचा ऑप्शन घेतला तर ज्यावेळेस एक्सपायरी होते त्यावेळेस हा सहाशे रुपयाला पण जाऊ शकतो, हजाराला पण जाऊ शकतो. ओके, पण तुमची याच्यामध्ये रिस्क किती असणार आहे? फक्त पन्नास रुपये. तुमचा लॉस झाला तर किती होईल? जेवढा तुम्ही प्रीमियम भरलेला आहे तेवढाच तुमचा लॉस होणार ह्याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त एक रुपयाचा सुद्धा लॉस होणार नाही. त्याच्यामुळे ऑप्शन मध्ये लिमिटेड रिस्क आहे आणि अनलिमिटेड रिवॉर्ड्स आहे. पन्नास रुपयाचा ऑप्शन तुमचा सिक्स हंड्रेड रुपीजला जाईल, थ्री हंड्रेडला जाईल, टू हंड्रेडला जाईल, अनलिमिटेड रिवॉर्ड्स आहे. ओके, आता ऑप्शन सेलिंग मध्ये काय आहे? जर समजा तुम्ही एखादा तीनशे रुपयाचा ऑप्शन सेल केला आहे, तीनशे रुपयाचा ऑप्शन सेल केलेला आहे, जर त्या ऑप्शनची प्राइस खाली न येता वरती वाढत गेली तर म्हणजे ह्याच्यामध्ये मॅक्स टू मॅक्स किती होणार? हा तीनशेचा प्रीमियम हा झिरो पर्यंत जाऊ शकतो. ओके, हा तीनशेचा प्रीमियम खालच्या साईडला झिरो पर्यंत जाऊ शकतो, पण हा जो प्रीमियम आहे हा वरच्या साईडला कितीही रुपयांपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामुळे जर तीनशेला तुम्ही सेल केला असेल तर या ठिकाणी तुम्ही एक्सपेक्ट करता की हा stock खाली यावा किंवा हा ऑप्शन खाली यावा. जर चुकून हा वरती जायला सुरुवात झाली तर अनलिमिटेड तुमच्याकडे रिस्क आहे आणि ह्याच्यामध्ये तीनशेच्या खालीच तुमचा प्रॉफिट होणार. तर मॅक्सिमम तीनशेला जर तुम्ही सेल करत असाल तर तीनशे रुपयाचाच तुमचा प्रॉफिट होऊ शकतो. तीनशे इंटू तुमचे जे पण काही तुम्ही लॉट्स घेतलेले असतील ते. I hope हे समजलं असेल. Option buying limited risk, unlimited reward. Option selling unlimited risk आणि लिमिटेड रिवॉर्ड. त्याच्यानंतर फ्युचर मध्ये काय आहे? Both buying and selling have unlimited risk and rewards. थोडक्यात सांगायचं झालं तर जर तुम्हाला फ्युचर आणि ऑप्शन मध्ये ट्रेड करायचे असेल तर तुम्हाला बरंच knowledge घ्यावं लागेल आणि knowledge शिवाय याच्यामध्ये तुम्ही तरंगू शकत नाही. सेफ्टी जॅकेट जे आहे मनीला सेव्ह करण्यासाठी ते फक्त तुमचं knowledge आहे. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये. आपण ओटीएम, एटीएम आणि आयटीएम क्लिअर करणार आहोत आणि त्याच्यावर काही तुम्हाला होमवर्कही दिला जाईल. भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये, तोपर्यंत टेक केअर.